नमस्कार मी ज्योतिष आहे आपण दैनिक पंचांग दैनिक राशी भविष्य तसेच उत्तम असा नक्षत्र उपाय बघणार आहोत व्हिडिओची सुरुवात करण्याच्या आधी प्रथम करून नक्षत्र पंचांग देवतांना नमन करून आज आपण दैनिक पंचांगाकडे द्रे जाऊया दैनिक पंचांग शरी शाभि वाहनशाली एकोणवीसशे सत्तेचाळीस विश्वास राम सर विक्रम संवद दोन हजार एक्याऐंशी ब्याऐंशी चालू असून आज हेमंत ऋतू मार्ग मास चालू आहे तसेच आज दक्षिणायन असून मार्ग शिर्ष कृष्ण भक्ष तसेच आज दर्शवेळा अमावस्या आहे आजची इंग्रजी दिनांक एकोणास बारा दोन हजार पंचवीस असून आजचा वार शुक्रवार आहे आज बुधाचे तिष्ठाय नक्षत्र असून योग हा शूल आहे तसेच आज दिवा व रात्रात हे चतुष्पादच आहे तसेच आज चंद्र हा वृश्चिक राशीमध्ये बावीस वाजून एकावन्न मिनिटापर्यंत आहे त्यानंतर तो धनुराशीमध्ये प्रवेश तर आजच्या बारा राशींचं भविष्य भक्तांना आपण नक्की काय बारा राशी म्हणता येतो तर काही राशींसाठी पैसा प्रेम हे दोन्ही गोष्टी जवळ येत आहे तर काही राशींना युनिवर्स सांगत आहे आज शांत राहा योग्य वेळ लवकरच येणार आहे तर त्या कोणत्या राशी हे बघूया तर प्रथम बघूया मेष राशी मेष राशीसाठी आज तुमची कामगिरी इतरांना लक्षात ठेवणारी आहे असे कामगिरी आज तुमच्या हातून घडणार आहे ऑफिसमध्ये तुमच्यावर विश्वास दाखवला जाणार आहे तुमच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास दाखवून तुम्हाला तुम्हा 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 नवीन नवीन जबाबदारी दिल्या जातील अर्थकारणाच्या संदर्भात आज नवीन संधीची चर्चा घडू शकते सुरुवात होऊ शकते लव्ह लाईफ मध्ये किंवा कपल लाईफ मध्ये विचार केला तर आज आकर्षण वाढणार आहे आज फॅमिलीमध्ये तुमचं मत जे आहे हे मोलात ठरणार आहे त्यामुळे मत देताना जरा जपून द्या हेल्थ वाईज तुमच्या ऊर्जा खूप छान असणार आहे तुमच्यासाठी पैसे एकच असणार आहे एफर्ट्स आर विजिबल तुम्ही जे काम करताय कार्य करताय ते सगळ्यांना दिसतंय वृषभ राशीचा विचार केला तर आज काही जुनी येणे देणी असतील तर ते नक्की आज मिळणार आहे जुने काही इन्व्हेस्टमेंट केलेले असतील त्याचे जे काही सेलआउट असेल त्याचे जे काही मिळणारा फायदा आहे तो देखील आज मिळू शकतो आज तुमच्या कामामध्ये सुद्धा तुम्हाला एक प्रकारचं छान असं स्थिरत्व प्राप्त होणार आहे त्याचबरोबर आर्थिक बाबतीमध्ये जी लोकांकडनं आलेली येणी आहे त्यामधनं पण काहीतरी आज गुंतवणूक होऊन तुमची आर्थिक बाजू आज सुधारणेकडे जाणार आहे आज घरामध्ये एक समाधानकारक वातावरण तुमच्याबाबत असणार आहे आज तुमच्या पार्टनरला किंवा तुमच्या जोडीदाराला एक तुमच्याबद्दल एक विश्वास वाढ वृत्तीचा दिवस आजचा म्हणता येईल आरोग्याच्या दृष्टीकोनात आज थोडं बाहेरचं खाणं टाळा आरोग्य थोडंसं जपा आज बाकी स्टॅबिलिटी ब्रिंग सक्सेस हे तुमचं ब्रिदवाक्य आहे मित्रांनो अशासाठी आज संवादातून जो फायदा होऊ शकतो तर तो फायदा आज तुम्ही करून घ्या नवीन नवीन लोकांना भेटा नवीन नवीन ठिकाणी जा नवीन मीटिंग अटेंड करा त्यातनं तुम्हाला आज काही ना काहीतरी बिझनेस सॅप्रेट होऊ शकतो त्याचबरोबर लव्ह लाईफचा विचार केला तर के कपल लाईफचा विचार केला तर आज खुला संवाद ओपन टॉक हे आज तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे तर त्याचाही तुम्ही विचार करा मित्रांकडून काहीतरी चांगली बातमी किंवा शुभवार्ता आज येऊ शकते त्याचबरोबर आज आरोग्याचा विचार केला तर आरोग्य तुमचं ठीक असणार आहे कम्युनिकेशन इज युअर पॉवर मिथून राशीच्या लोकांनी नेहमी लक्षात ठेवावं राशीचा विचार केला तर के आज जो तुमचा सखोल विचार करण्याची किंवा संवेदनशील वृत्ती जी आहे त्या वृत्तीचा लोक कधी कधी गैरफायदा घेतात पण काही लोकांना ती खूप अशी मायेची अशी उपदार वाटते तर तो उपदार वाटण्याचा दिवस तो क्षण आजच्या दिवशी तुम्ही अनुभवाल घरात तुमच्यामुळे आज प्रेमळ असं एक वातावरण निर्माण राहणार आहे आर्थिक चिंता जी आहे ती थोडी तुमच्या आज नियंत्र नियंत्रणात येणार आहे थोडंसं तुमचं उत्पन्नाचे सोर्स आज थोडेसे वाढणार आहे किंवा तुम्हाला पैसा आज थोडा प्राप्त होणार आहे विद्यार्थ्यांसाठी आज एकाग्रतेचा दिवस आहे शांत विचार अभ्यास तुमच्याकडनं आज होणार आहे पार्टनर संदर्भात विचार करायला गेला तर आज तुमची भावनिक जवळ एकमेकांशी होणार आहे आरोग्य तुमचं शांत ठेवण्यासाठी तुम्हाला थोडीशी ध्यानधारणा किंवा प्राणायाम या गोष्टीकडे तुम्हाला थोडंसं लक्ष द्यावं लागणार आहे इमोशन विथ द बॅलन्स तुमचं एक लक्षात ठेवा सिंह राशीसाठी आज जरी तुमच्यासाठी स्पॉटलाइटचा दिवस असला तरी पण कधी कधी हा स्पॉटलाइट त्रासदायक ठरतो तर त्या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्या आता आक्रमकतेने काम करायला जाऊ नका आणि हे काम मी एकटाच करू शकतो जगामध्ये की आविर्भावात जाऊ नका बाकी इतर विद्यार्थ्यांसाठी खूप छान दिवस आहे तुम्हाला चांगले उत्तम नेतृत्व संधी मिळू शकते तुमच्या हातून चांगलं कार्य आज घडू शकतं मी मग सांगितलेलं तेवढं गोष्ट मात्र तुम्ही सांभाळा फॅमिलीमध्ये तुमचं कौतुक होऊ शकतं जे तुमचं एक रॉयल नेचर आहे तो रॉयल फील तुमच्यामुळे इतरांना येऊ शकतो आज तुमचं आरोग्य उत्तम असणार आहे बॉन्ड टू शाईन हे तुमचं मृदा वाक्य तुम्ही आज सुफल करणार आहात कन्या राशीचा जो नियोजनाचा उत्तम भाग आहे त्या भागाचा त्यांना आज फायदा तर होणारच आहे पण त्या भागाचा त्यांना आज थोडासा नुकसानीचा भाग पण त्यांना बघायला मिळणार आहे तर कधी कधी काय होतं की आपण जी काटेकोरपणे प्लॅनिंग करतो किंवा रिक्षून काम करतो तर ते आपल्यासाठी खूप चांगलं असतं किंवा त्या कामासाठी चांगलं असतं पण काही लोकांना त्या पद्धतीने काम करायची सवय नसते तर ती सवय नसल्या कारणाने त्यांना ते टोचायला लागतं बोचायला लागतं मग ते लोक काय म्हणतात की चला हाच कामाला आता दरवेळेस शानपणा शिकवतोय की हे काम इतक्या वाजता इतक्या वेळाने असं अशा पद्धतीने आणि असंच झालं पाहिजे पण तुमचं जे असंच तुम झालं पाहिजे त्या गोष्टीचा कदाचित तुमच्या जवळच्या लोकांना त्रास होऊ शकतो लोक तुम्हाला त्रास देऊ शकतात आज नाही तर उद्या तर कधी कधी काही बाबतीत थोड्याशा ढिल्ल्या सोडायच्या असतात तर ते गोष्ट तुम्ही आज थोडं पाळा बाकी तुमच्यासाठी दिवस खूप छान आहे तुम्हाला आर्थिक नियोजन आहे चांगलं आहे मध्ये तुमचे दिवस खूप उत्तम आहे आरोग्य तुमचं ठीक राहणार तुम तुम आहे परफेक्ट प्लॅनिंग मीस हा जो तुमचा मोठं आहे ते तुम्ही करा पण जी मगा सांगली ती काळजी मात्र निश्चित बाळगा तुम्ही रशीचा विचार केला तर आज समतुलन राखणं तुमच्यासाठी फार गरजेचं आहे कुठल्याही कामामध्ये आज तुम्ही हात घालाल तर तुम्हाला निश्चित यश हे प्राप्त होणार आहे तुमच्या पार्टनरमध्ये आणि तुमच्यामध्ये असे गोड असे सुसंवाद आज होणार आहे त्याचबरोबर आज आरोग्याचा विचार केला तर ते अतिशय सामान्य असं राहणार आहे बॅलन्स क्रिएट पीस सो हे तुळू राशीरवाक्य हे तुम्ही लक्षात ठेवा वृश्चिक राशीचा जो भूज्यपणा आहे की कोणाला काहीच सांगायचं नाही आणि आपलं काम करत राहायचं तर वृश्चिक राशीचे लोक तुमच्या आजूबाजूला असतील तर त्या गोष्टीचा तुम्ही विचार करा की आपण त्यांच्याशी बोलतो काय कारण तुम्ही जे जे काही त्यांच्याशी बोलाल ते सगळं ते रेकॉर्ड करतो आणि त्या पद्धतीने त्यांची वर्तणूक चालू असते तर त्यांच्या ज्या काही गुप्त योजना असतात त्या तुमच्याबद्दल असू नये करता हे तुम्हाला म्हणून मी सांगितलं पण वृश्चिक राशीच्या वैयक्तिक लोकांना आजचा दिवस खूप छान ता आहे त्यांचा हे चांगलं राहणार आहे त्यांच्या प्रेम जिथे त्यांचे प्रेमसंवाद चालू आहे तिथे त्यांचे काहीतरी उत्तम असे क्षण त्यांना आज अनुभवास मिळतील त्यांच्या पार्टनरबद्दलच्या जे काही गोष्टी आहेत संबंधांमधल्या त्यामध्ये त्यांना उत्तम असे क्षण अनुभवायला मिळतील त्यांच्या फॅमिलीमध्ये त्यांच्याबद्दल थोडासा विश्वास निर्माण होणार आहे आरोग्य ठीक असणार आहे सायलेन्स स्ट्रेंथ की त्यांचं जे मृतवाक्य आहे त्यानुसार त्यांचं आयुष्य हे चालू आहे धनुराशीच्या लोकांना विचार केला तर आज त्यांना नवीन मंदिरांना नवीन धार्मिक स्थळांना किंवा नवीन धार्मिक पुस्तक वाचनाला आज त्यांना थोडंसं प्राधान्य द्यावं लागणार आहे आज त्यांच्यासाठी एक आध्यात्मिक दृष्टिकोनातनं जरा एक पर्वणी आहे त्याचा त्यांनी निश्चित लाभ घ्यावा दुसरी गोष्ट राशीच्या लोकांसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी आज गुरु महाराजांची त्यांच्यावर विशिष्ट अशी कृपा असणार आहे तर त्या गोष्टीचा सुद्धा फायदा घेऊन त्यांनी अभ्यासामध्ये आज प्रगती करावी आरोग्य यांचं ठीक असणार आहे यांच्यासाठी एकच असतं की ऑपॉर्च्युनिटी आहे प्रत्येक वेळेस ही संधी यांच्या पुढे पुढे चालत असते त्या दृष्टीकोनात यांनी विचार मकर राशीचा विचार केला तर आज आपल्या जबाबदाऱ्या वाढणार आहेत आपल्या करिअरमध्ये काही प्रगतीचे काही आपल्याला काही चान्सेस येतील काही नवीन ऑपॉर्च्युनिटी काही कुठे अप्लाय आधी करून ठेवलेला असेल तर त्या संदर्भामध्ये आज आपल्याला काहीतरी रिस्पॉन्स मिळू शकतो त्या रिस्पॉन्सला तुम्ही पॉझिटिव्हली अप्रोच व तुमचं आज चांगलं ठिकाणी काम होऊ शकतं काही बिझनेस मिटिंग्स होतील त्या मिटिंग्समधनं पण तुम्हाला काहीतरी नवीन बिझनेस जनरेट होण्यासाठीचे पण काही मार्ग तुम्हाला सापडतील तर त्याचाही तुम्ही आज नक्की विचार करा बाकी फॅमिली लाईफ तुमचं आज उत्तम असणार आहे आरोग्य तुमचं ठीक असणार आहे तुमच्यासाठी हार्डवर्क ही हार्डवर्क पेज आणि जे कष्ट करतात ते तुम्हाला मिळतं पंच लाईन तुम्ही लक्षात तुम ठेवा कुंभराशीसाठी आजचा दिवस हा थोडासा दगदगीचा जाणार आहे त्यांच्यावर खूप एक्स्ट्रा बर्डन एक्स्ट्रा अशा जबाबदाऱ्या टाकल्या जाणार आहे ऑफिसमध्ये तर त्या दृष्टिकोनात त्यांनी विचार करून त्या प्रॉपर प्लॅनिंगने हँडल कराव्या बाकी स्त्रियांसाठी आजचा दिवस खूप छान आहे नवीन नवीन त्यांच्याकडनं काहीतरी खरेदी होऊ शकते आज काय खरेदी केली ते निश्चित तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाका त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आता दिवस खूप चांगला आहे फायनान्स वाईज विचार करा तर ज्या काही जुन्या इन्व्हेस्टमेंट आहे त्या थोड्याशा तुम्ही रिन्यू करा त्यावर थोडासा विचार करा की आता काही म्युच्युअल फंडच्या काही स्कीम्स असतील ज्याच्यामध्ये तुम्हाला काही रेट पर्सेंटेजमध्ये येतो काय परतावा भेटायला पाहिजे तो भेटला नसेल तर स्कीम चेंज करा की जिथे काही तुम्हाला नवीन चांगले बेनिफिट्स भेटू शकतात अशा ठिकाणी तुम्ही ती अमाऊंट इन्व्हेस्ट करा त्याचं थोडंसं एक रिअसेसमेंट तुम्ही आज तुम्ही नक्की करा त्याचबरोबर राशीचा जर विचार केला मीन मीन राशीसाठी आज शनी महाराजांचा कृपादृष्टी असणारा दिवस आहे साडेसाती मध्ये जी शनी महाराजांची कृपादृष्टी काय असते याचा अनुभव तुम्हाला आज येणार नक्की येणार आहे तर प्रत्येकाच्या दृष्टिकोनाचा वेगवेगळा अनुभव येऊ शकतो कोणाला कौटुंबिक उत्साह किंवा कौटुंबिक पाठिंबा चांगला मिळेल काही ना आर्थिक बळ चांगलं प्राप्त होईल विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये चांगलं यश प्राप्त होऊ शकतं जे नोकरी किंवा विवाहित साठी इच्छुक लोक आहेत जे आता या डिसेंबरच्या मुहूर्तांमध्ये जाणार होतात करण्याची फार इच्छा आहे तर येणाऱ्या डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्चमधल्या मुहूर्तांसाठी जे विवाह इच्छुक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आत्ताचा कालावधी आजचा दिवस त्याच्यासाठी चांगला आहे काही कुठे बोलणं चाललं असेल काही भेटणं असेल तर ते आजच्या दिवशी तुम्ही नक्की करा तर हे झालं बाराही राशीचं भविष्य तर त्याचबरोबर आज आपण बघूया की दैनिक शुभ मुहूर्त काय आहे तर पहिला मुहूर्त आहे चरम मुहूर्त तो सात वाजून चार मिनिटं ते आठ वाजून चोवीस मिनटं लाभमुहूर्त आठ वाजून चोवीस मिनिटं ते नऊ वाजून चौवेचाळीस मिनिटं अमृत मुहूर्त नऊ वाजून चौवेचाळीस मिनटं ते अकरा वाजून चार मिनिटं शुभमुहूर्त बारा वाजून चोवीस मिनटं ते तेरा वाजून चौवेचाळीस मिनटं चरम मुहूर्त सोळा वाजून चोवीस मिनटं ते सतरा वाजून चौवेचाळीस राहू काळ सकाळी साडे दहा ते बारा कर्म करावीत करावी तर शुभ कर्म टाळावी शुभ अंक एक चार सहा शुभरंग लाल आणि हिरवा शुभरत्न पाचू ग्रीन थर्मोलाईन प्रवाळ तो पण लाल रंगाचा पण कुंडलीचा मार्गदर्शन घेता कुठलंही रत्न धारण नये कदाचित ते कधी हानिकारकही ठरू शकेल आज जन्मला आले तर बाळ हे कसं असेल तर त्याचं भूत उत्तम असे वक्तृत्व कला असणार धाडसी पराक्रमी तर थोडं मिश्किल आणि गमतीदार स्वभावाचं ते असणार आहे आद आद आज आपण नक्षत्र उपायाचा ज्यावेळेस विचार करतो तर आज आज बुधाचं ज्येष्ठा हे नक्षत्र असून आज त्याचा पहिला जो उपाय आहे तो म्हणजे हिरवे कपडे साड्या बांगड्या हे देवीच्या मंदिरात जाऊन वाहने किंवा तिथे कुणाला दान करणे लहान मुलांचा शैक्षणिक खर्च ना आता लहान मुलं म्हणजे ज्यांच्याकडे आज आर्थिक उत्पन्नाचे सोर्सेस कमी आहेत अशा मुलांना शैक्षणिक खर्च किंवा अनाथ जी मुलं आहेत जे अनाथाश्रमात वाढत आहेत तर त्यांचे शाळेची फी त्यांचे पुस्तकं त्यांचे कपडे ह्यांचा खर्च करणे त्यामुळे तुमचा ज्येष्ठ नक्षत्राचं नक्षत्र बळ वाढतं त्याचबरोबर तुमच्या घरात काही समस्या असतील इतर विवाह होत नसतील किंवा विवाहाला विलंब होत असेल संतती होत असेल संततीला विलंब किंवा संतती तुम्हाला त्रास देत असेल त्याच पद्धतीने करिअर असो किंवा तुमचा आजारपणा असो इतर कुठल्याही लवलाईफपासनं कुठल्याही गोष्टीचा तुम्हाला त्रास होत असेल वास्तूमध्ये तुम्हाला नवीन दर खरेदी करायचे कोणतं घ्यावं यामध्ये कन्फ्युजन असेल तर त्या संदर्भात सुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचे न्युमरोलॉजिकल तुम्हाला गायडन्स हवा असेल मोबाईल नंबर तुमचे व्हेकल नंबरसाठी किंवा फ्लॅट नंबर घेताना सेविंग अकाउंट नंबर डिमॅट अकाउंट नंबर तर त्या संदर्भात तुम्हाला कुठला नंबर तुम्हाला लक्ष्मीकारक असेल आणि कुठल्या नंबरने तुमचं आरोग्य चांगलं राहू शकेल तर त्या त्यादृष्टीकोनात पण आम्ही असं सटीक असा मार्गदर्शन तुम्हाला करतो तर संदर्भात जुक खाली दिलेला नंबर त्यावर तुम्ही आम्हाला संपर्क साधा ज्या युट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद नमस्कार श्री गुरुदेव